आणि एकदम बारीक आहे. म्हणजे हा अलिबागचा मसाल्याचा पॅक आहे अर्धा किलोचा. हा बघा, एकदम प्रीमियम लुक आहे <laughs> पॅकचा पण. हा पाठीमागे हे बघा, डिटेल सगळी दिलेली आहे आपल्या सरकारच्या नियमांप्रमाणे. आणि ही किंमत तुम्हाला चारशे नव्याण्णव दिसते, तुमच्यासाठी फक्त चारशे दहा रुपये आहे. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्ण पाटील स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आता आहे ना मसाल्याचे तुम्ही दोन प्रोसेस बघितल्यात, जसं की मिरच्या मोडताना, मिरच्या भाजताना. तर आता आहे ना <laughs> मिरच्या भाजलेल्या आहेत त्या आपण आता चक्कीत आणले, म्हणजे मिलमध्ये कुटाला आणलाय मसाला. हा हा तर आता कुठं आणतो तुम्हाला माहीत आहे, अगोदर पण जे बघतात त्यांना माहीत आहे. गेल्या वर्षीपासून आपण दाखवतो. तिथे विरवाडी म्हणून गाव आहे, त्याच्यामध्ये विरवाडीमध्ये ह्यांची एक चक्की आहे इकडे, अशोक फ्लोअर मिल, मसाला मिल, तिकडे आणतो आपण. इकडे आहे ना चांगला कुटतात, कारण का आम्ही स्वतः घरचा इकडेच कुटतो, म्हणून आपण अलिबागचा मसाला पण जो आपण विकतो तो इकडे कुटतो. तर मसाला अलिबागचा मसाला आज पूर्ण तयार होईल कुटून, आणि आता इथून आपण घरी जाणार आहोत हे घेऊन, आणि घरी गेल्यावर मग पॅकिंग करणार. <laughs> ही जी मिल आहे ना <laughs> मसाला मिल, त्यांचा परिसर आहे ना घराचा एक नंबर आहे, आणि खूप जुनी मिल आहे, जवळजवळ पन्नास वर्षांपेक्षा जास्त जुनी आहे. पहिली ह्यांची तांदळाची गिरण होती, नंतर त्यांनी मसाला चक्की चालू केली. हे त्यांचं घर आहे. आपला मित्रच आहे संकेत, सावली आहे. हा विरवाडी गाव आहे, विरवाडी. आणि इथे त्यांचं गोडाऊन आहे वाटते. हा गोडाऊन आहे. हम्म हे बघा, इकडे तांदूळ पण भेटतात त्याच्या इथे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे, बारीक जाड कसे पाहिजे ते. हे बघा, सुवर्ण छत्तीस रुपये किलो लिहिले. हा कुठला आहे? ऐश्वर्या, ऐश्वर्या जुना बहात्तर रुपये किलो. बालाजी पावना पंचावन्न रुपये किलो. हे काय सॅम्पल ठेवलेले आहेत त्यांचे. असं त्यांचं गोडाऊन आहे. संपूर्ण पंचेचाळीस रुपये किलो. आणि आपण गाडी कोणाची घेऊन आलो बघा, बिस्लरी कंपनीची. बिस्लरीची आपली डिस्ट्रीब्युटरशिप आहे ना मेवण्याची, तर तेजस नाही आहे, नाना पण नाही आहे आज. मग आतिश होता, आतिश बोलते मी येतो. आतिश बाबा आणि आतिश आले सातिर्जातून इकडे आले, आणि मी अलिबागवरून म्हणजे आपल्या बेलकडेवरून बेलकडेवरून डायरेक्ट कार्ले खिंडीतून इकडे आलो. मी बाईकवर आलो. अरे जवळजवळ पन्नास साठ किलो असेल मसाला आपला. बघतो आता किती आणलाय.
चालू आहे मसाल्याचं काम चालू आहे. मस्त वातावरण गावचं, बाजूला शेती आहे ह्याच्या. आणि हे जे कार्ले खिंडीच्या खालचे जे गाव आहेत ना ते अगदी निसर्ग संपन्न आहेत. सगळीकडे शेती, झाडी. हे बघा बाजूला शेती. हा सगळा राईस मिलचा तूस आहे, तूस. ही बघा शेती अलिबागची. पलीकडे आंब्याची झाडं वगैरे दिसतील, तिकडे घरं पण आहेत. हे बघा छोटी टेकडी आहे. तर कसं मसाला भाजतो ना आपण, काल संध्याकाळी भाजला तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण कुटाला आणतो. मग त्याचा जो कडकपणा आहे ना तो टिकून राहतो. आणि जर आज आज पण भाजला नाही ना तर तो नरम पडतो मसाला जो भाजलेला आहे तो, मग तो व्यवस्थित ग्राइंडिंग होत नाही. म्हणून आदल्या दिवशी आपण भाजतो, दुसऱ्या दिवशी सकाळी आणतो इकडे कुटायला. आणि कधी कधी सकाळी आम्ही लवकर कुटायला म्हणजे भाजायला चालू करतो. ज्या आपल्या काक्या आहेत ना त्या सकाळी येतात लवकर भाजायला, सातला वगैरे येतात आणि संध्याकाळी मग इकडे आणतो. पण इकडे प्रॉब्लेम का असतो माहीत आहे, आता सीझन आहे मसाल्याचा, त्यावेळी खूप गर्दी असते. म्हणजे साधारण दोन दोन चार चार तास पाच पाच तास लाईन असते, थांबायला लागतं. मग तो काय बोलला, सकाळी गर्दी नसेल सकाळी ये, म्हणून आम्ही सकाळी आलो. आणि संध्याकाळी जर आलो ना तर खूप गर्दी भेटेल, सीझन चालू झाला आहे म्हणून. आणि ऑड सीझनला आलो ना म्हणजे आपला कसा बारा महिने चालू असतो मसाला, फक्त आपण पावसाळ्यात कुटत नाही, स्टॉक करून ठेवतो. आणि इतर वेळी जेव्हा आपण आणतो ना म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर काय असेल तेव्हा काय एवढी गर्दी नसते, कारण का तेव्हा सीझन नसतं. इतर जे इथल्या आजूबाजूच्या गावातले आहेत ना ते तेव्हा काय मसाला कुटत नाही. मसाला कुटायला चालू कधी करतात, जानेवारी नंतर असं. तर आता बाबांनी किती आणला मला पण नाही माहीत, आता बघू आपण कुठून झाल्यावर कसा दिसतोय तो. आणि तुम्हाला पण आपला अलिबागचा मसाला ऑर्डर करायचा असेल तर हा नंबर दिसतोय, घरगुती मसाला, <laughs> तुम्ही ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता, म्हणजे व्हॉट्सअप करू शकता. घरपोच पूर्ण भारतभर डिलिव्हरी भेटेल तुम्हाला. आपला आठशे वीस रुपये आत्ता किलो आहे, चांगल्या क्वालिटीचा, एकदम टॉप क्वालिटी. आणि चव उतरणार नाही, आम्ही दोन वर्ष वापरतो, कलर नाही उतरत, चव नाही उतरत. <laughs> आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावचं गावचं चुलीवर भाजलेला आहे हा मसाला, मातीच्या भांड्यात भाजलेला, तो तुम्ही बघितलाच व्हिडिओ. तर लवकर लवकर ऑर्डर करा, कारण का हा आपला फक्त अलिबागमध्ये मसाला alibag पुरता नाही आहे, हा संपूर्ण जगभर गेलेला आहे. प्रत्येक प्रत्येक राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये, Dubai, America, New Zealand, Australia सगळीकडे गेला आहे. <laughs> तर तुम्ही पण मागू शकता. हा बघा मसाला तयार आहे.
आमचा किती किलो आणलाय? किती किलो आणलाय आम्ही?
ब्याऐंशी किलो चारशे.
ब्याऐंशी. आपला किती आणलाय कुठाला टोटल सांगतो. एकूण ब्याऐंशी किलो मसाला आहे, म्हणजे ब्याऐंशी किलो वजनाचा मिरची आणि गरम मसाला मिळून आपला मसाला आहे. ब्याऐंशी किलो कुटायला आणला आता. आता कुटल्यावर थोडाफार त्यातला कमी होतो, पण हा कमी आणलाय आपण, कारण का तात्पुरत्या कामासाठी आणलाय, कारण का ऑर्डर आहेत ना ज्या त्या आपल्याला पाठवायच्यात म्हणून कमी आणलाय. आणि अजून मिरच्या मोडायच्या आहेत, भाजणी करायची आहे, बरंच काम आहे अजून पण बराच मसाला आपला आहे घरी. हा मसाला तुम्ही टाकलात ना जेवणात की तुम्हाला कुठलाच दुसरा मसाला टाकायची गरज नाही, म्हणजे दुसरा कुठलाच टाकू नका, कारण ह्याच्यामध्ये गरम मसाला असतो, कलरची मिरची असते, चवीची मिरची असते, त्यामुळे दुसरा कुठलाच टाकू नका. एकटा आपला अस्सल घरगुती मसाला हा खूप खूप झाला प्रत्येक रेसिपीसाठी, म्हणजे व्हेज असू दे किंवा नॉनव्हेज असू दे, सगळ्या रेसिपीला आपला हाच वापरतो. तरी पण आम्ही गरम मसाला कुटतो, कारण का आम्ही स्वतः गरम मसाला पण वापरतो, जास्त चव लागायला पाहिजे म्हणून प्रत्येक जेवणात. प्रत्येक ह्याच्यामध्ये कसं आता भाजी कुठली असेल, कोबीची भाजी असेल तर कोबीच्या भाजीत का आपण हा मसाला जास्त टाकत नाही ना, मग त्यावेळी आम्ही गरम मसाल्यावर करतो भाजी असं. म्हणजे गरम मसाला पण आपला एक प्रोडक्ट आहे. त्यानंतर मिरची पावडर आहे, ज्यांना फक्त लाल तिखट पाहिजे असतं त्यांना लाल तिखट पण आपण देतो मिरची पावडर. आणि सेलम हळद पावडर, सेलम हळद पावडर आपण विकतो, ती बरीच चालते, कारण का त्यांना लोकांना माहीत आहे त्यात रंग नसतो काय नाही, आपलं शुद्धता, शुद्धतेवर आपला विश्वास आहे ग्राहकांचा, अलिबागच्या मसाल्याच्या ग्राहकांचा, त्यामुळे सेलम हळद पावडर पण आपण विकतो. आता आपण धणे पण आणलेत, हळद पण आणले आणि मसाला, हे तीन प्रोडक्ट आपण आत्ता कुटायला आणलेत. <laughs> कलर बघा, कलर बघण्यासाठी मी उन्हात आणलंय, गरम गरम आहे मसाला आणि एकदम बारीक आहे. आणि हा जो मसाल्याचा ॲरोमा आहे ना, एक नंबर भाजणी केलेला आहे ना, जबरदस्त आहे तो ॲरोमा, तुम्ही पण घ्या. आता आपला मसाला सगळा तयार झालेला आहे. तो बघा किती आहे, गंज बघा किती मोठा आहे. काय रे, बिर्याणीची ह्याला आठवण आली, बिर्याणीचा कंटेनर असतो ना तसा आहे तो मोठ्यातला मोठा. आतिशला आठवण आली बिर्याणीची. तेवढा आता मसाला तयार झालाय आणि आपली हळद पण झाली. हळद हे तुम्हाला दिसतंय ना हात, माझ्या हातालाच लागलाय मसाला, म्हणजे आतमध्ये काका काम करतायत ना, तो संकेत काम करतोय. <laughs> त्यांची कमाल आहे, म्हणजे खरंच कमाल आहे. आपल्याला जर हाताला जरी मसाला लागला ना तरी आग होते रात्री झोपेपर्यंत. आणि हे तर कंटिन्यू त्याच्यात पडलेले असतात. विचार करा, कंटिन्यू मसाल्यामध्ये त्यांची काय अवस्था होत असेल. मी एप्रिल आणि मे एकदम बेकार अवस्था होते. ते कसे काम करतात त्यांनाच माहीत. त्यांच्या मेहनतीला पण आपला सलाम आहे बाबा. आणि आपण अशा छोट्या छोट्या म्हणजे दहा दहा किलोच्या, पाच पाच किलोच्या अशा पिशव्या असतात ना, तेच आपण भरून ठेवतो आणि घरी गेल्यावर आपण पॅक करतो. संकेत, बिर्याणीची आठवण आली आम्हाला, बिर्याणीची आठवण आली. बिर्याणीचा कंटेनर हा बा तुझा मोठा आहे तो. धणा पावडर, धणा पावडर पण झाली एकदम बारीक. आणि हळदीला कलर पण बघा एकदम भारी आहे, सेलमची हळद आहे ना म्हणून. आणि या ताई असतात तिथे, हा ताई इथे काउंटरला असतात. तुमचं नाव का ताई?
वीणा साटम.
विनया साटम.
वीणा वीणा साटम.
वीणा साटम, इकडचेच ना तुम्ही?
पेडांबे.
पेडामले लांब आहे तरी, पाच सहा किलोमीटर आहे.
नाही, इथूनच जवळ, दहा मिनिटाचं अंतर.
हा गेलेलो आम्ही इथून एकदा. कसलं दळण कसलं आहे? हो? आता टेम्पोत टाकायची डायरेक्ट.
थांबा, ते हे घ्या थांबा.
गाडी अवेलेबल नव्हती रे.
हम्म.
आतिश आम्हाला भेटला देवासारखा. आतिश काय?
नाही नाही राहत तरी पण लवकर झालं असतं.
<laughs>
हा ते साथी आहे तुमचा.
निखिलची अं, मुलगी आजारी पडली ना,
हा आजारी होती निखिलची मुलगी, बरोबर, म्हणून.
सगळ्यांना टाइम मिळाला.
दुपारनंतर.
काका, हो काका, तुमची कामाला आहे कामाची, एवढे मसाल्यामध्ये काम करता ते, इथलेच तुम्ही? हाच गाव?
काय करता, इला नाही पोटासाठी करायला.
हो, पोटासाठी काय करायलाच पाहिजे, बरोबर आहे, खरंच कामाला ना. आता आम्ही नुसता हात जरी टाकला ना तरी रात्री झोपेपर्यंत, हा, आणि ते कंटिन्यू.
दिवसभर काढताय.
कमाल आहे तुमची. चला धन्यवाद. चला ताई.
या परत.
हो हो. मसाला कसा आहे आपली दळण?
अठ्ठावीस रुपये किलो.
अठ्ठावीस रुपये मसाला आहे. आणि हळद कशी आहे?
हळद पण तेवढी.
अठ्ठावीस रुपये. आणि गरम मसाला कसा आहे?
गरम मसाला तीस रुपये.
तीस रुपये कुटणावळ, बरोबर. आणि धणा पावडर
ते तो सेम रेट गरम मसाला.
अठ्ठावीस.
हा, परत
चला निघाली आमची गाडी. आता आम्हाला पण भूक लागली आणि शिंका यायला लागल्या. आतिश, अक्षी मसाला बोलल्यावर शिंका येणारच. शांत वाटते जरा आता, मशीन बंद झाली पण काय.
बरोबर.
<laughs> दरवेळी आपली एवढी गाडी फुल असते, पण ह्यावेळी अर्जंट होतं म्हणून अर्धा अर्धा पण नाही, थोडासाच कुटून घेतलाय आपण. ऐंशी किलो झालाय. ऐंशी किलो मसाला, दहा किलो धणा पावडर, तीस पंचवीस किलो हळद.
गावात येतं ना.
चल येतो मी आता जेवायला, तिकडे जातो. चला तुम्ही जा टेम्पोमध्ये, आम्ही पाठी येतो. चला आपल्या गाडीवर आपण जाऊ. पाठीमागे आपली गाडी आहे, मी गाडी मी बाईकवर आहे. ती बघा गाडी. आता आहे ना तहान लागली जाम, तहान लागली खूप. काहीतरी आपण पिऊ रस्त्यामध्ये असं त्यांना बोललो मी. हा रोड तुम्ही बघताय ना, हा कुठला आहे माहित आहे ना? कनकेश्वर फाटा टू कार्लेखिंड हा रोड आहे. आणि इथे मोठी मोठी अशी वाडाची झाड दिसतील तुम्हाला. शेती, ऊन सावलीचा खेळ. <laughs> इथे पटकन आम्ही लस्सी प्यायलो, लस्सी प्यायलो. बाबांना बोललो जा तुम्ही आता, मी पण लस्सी थोडी पार्सल घेतली सासूबाईंसाठी. आता निघतो परत, घरी भेटू आपण आता. आलो घरी.
अरे मी नेला असतो आता टायमात टाकलं ना
यात टाकून दिलं असं तरी न्यायला.
आणला असता ते काय तुला
<laughs> मिरच्या वाळत लावल्यात ना, कडकडीत सुकल्या ते बघा. आवाज बघा.
काय बसा ना मागे
अजून बऱ्याच आहेत आपला आपला मराच मसाला अजून कुटायचा आहे.
पाठी करू
येऊ दे, ये ये ये, मार मार मार, सरळ आहे सरळ आहे सरळ आहे, सरळ सरळ. हा आला आलाय, असू दे, काय नाही
मागे घे मागे
घासल पाठी.
नाही घासत नाही, बांबू आहे.
काय नाही घासत.
हा मा
बस बस चालून घे पाठी जात.
सुकत लावलेली मिरच्या म्हणून कोंबड्या बिमड्या येतात ना, म्हणून त्यांना आले.
हा ते बस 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 त्याला जेवण मार
एवढा थंड आहे आपल्याकडे, हा बघा. तहान लागले जाम, लस्सी पिऊन पण तहान लागली. हे बघा बिस्लरीचे आपले एजन्सी आहे ना मेवण्याची, पॉप स्पायसी जिरा सगळं आहे. थांब, कुठे चाललास?
मी इथे जरा देवळात जायचं रोहन मला.
आतिशला बोला जेवून जाता, जेवत नाही, दुसरीकडे त्याला जायचंय जेवायला. काय ऊन लागते.
कोणी दबा नेला दबा नेला का नाही?
जेवण वगैरे झाले आणि संध्याकाळचा मस्त की गार वारा सुटलाय. तिकडं आपल्या महिला आल्यात, सगळ्या आपल्या बायका आहेत ना आजूबाजूच्या, त्या मिरच्या म्हणा लागत, दाखवतो तुम्हाला. आणि इकडे आपली पॅकिंग चालले, बाबा बसले बघा. मी पण आता थोड्या वेळाने बसीन. हा बघा मसाला बाबा दाखवा चमच्यात. हा लाल लाल भडक आहे हो. आणि अशी आपली पॅकिंग ही बघा, बाबांनी भरून ठेवले. वजन ही अर्धा किलोची पॅकिंग आहे. हे बघा, ही मागची बाजू आहे पॅकिंगची. अठरा महिन्याची आपण बेस्ट बिफोर देतो. आणि हा आपला अलिबागचा मसाला, अजून त्याला सील करायचा आहे. हा बघा, असे भरून ठेवले बाबांनी. बघा ही बघा, ही आपली सीलिंगची मशीन आहे. म्हणजे हा अलिबागचा मसाल्याचा पॅक आहे अर्धा किलोचा. हा बघा, एकदम प्रीमियम लुक आहे <laughs> पॅकचा पण. हा पाठीमागे हे बघा, डिटेल सगळी दिलेली आहे आपल्या सरकारच्या नियमांप्रमाणे. आणि ही किंमत तुम्हाला चारशे नव्याण्णव दिसते, म्हणजे ॲक्च्युली पाचशे नव्याण्णव किंमत आहे. डिस्काउंट देऊन हे बघा शंभर रुपये डिस्काउंट देऊन चारशे नव्याण्णव होते. पण ही तुमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी फक्त चारशे दहा रुपये आहे. तुमच्यासाठी फक्त चारशे दहा रुपयाला आहे अर्धा किलो पाचशे ग्रॅमचा पॅक. ओके, म्हणजे काही जणांना कन्फ्यूज होईल की चारशे नव्याण्णव किंमत आहे की काय, तसं नाही. ही आम्ही जेव्हा रिसॉर्टला वगैरे आम्ही देतो ना ठेवायला, तर तेव्हा ही किंमत असते. हा बघा, हा एक सील मारतोय मी. ओके, हा बघा एक सील झाला दिसतो. हा बघा वरती रेष दिसेल तुम्हाला. ही बघा, हा म्हणजे हा एकदम पॅक झाला. अजून एक मारतो तरी पण त्याच्या पुढे पण अजून एक मारतो. बघितलं? हा बघा दिसला? बघा त्याच्या खालीच मारलं लगेच, त्याच्या खालीच मारलाय बघा लगेच. ओके, हे दोन सील झाले. आणि अजून एक पिशवी आहे, ही बघा, ही एक पीपी बॅग आहे. आता ह्या पीपी बॅगमध्ये हा मसाला आपण टाकणार. हे पॅकेट म्हणजे एअर टाईट, कशा हा म्हणजे मसाला हवा जाणारच नाही. असाच्या असा पॅक तुम्ही ठेवला दीड वर्ष तरी काय नाही होणार. हे बघा, आता ह्याला परत सील मारणार.
ओके, हे असं झालं फायनल पॅकिंग. आणि ह्याच्यानंतर आपण कुरिअर करणार. कुरिअरला पण एकदम प्रॉपर पॅकिंग असते आपली. असं झाला तयार झाला अलिबागचा मसाला फायनल. हे दाखवण्याचा उद्देश काय माहीत आहे, जे आपण तुम्ही खाताय ना, म्हणजे जे मागवणार अलिबागचा मसाला ते खातात ना मसाला, तो कसा बनतो ते त्यांना प्रॉपर दिसलं. पॅकिंग होईपर्यंत, मिरच्या वाळवण्यापासून पॅकिंग होईपर्यंत क्लिअर दाखवलं तुम्हाला सगळं. लवकर लवकर पटापट ऑर्डर करा अलिबागचा मसाला. फक्त आठशे वीस रुपये किलो आहे आत्ता.
होय, मी वाटू
साठी आणलंय की तुम्ही देणार आहात म्हणून?
संध्याकाळचा नाश्ता एकदम भारी हो.
घ्या थोडस घ्या.
कुरमुरे आहेत ना त्या गॅसवर मस्त आहे की परतवल्यात, कडक झाल्यात कुरमुरे एकदम कुरकुरीत. आणि शेव कोणासाठी नाश्ता हा?
मिरच्या मोडायला आहात त्यांच्यासाठी नाश्ता.
<laughs>
घ्या थोडीशी.
नाही घ्या, खोकला आलाय.
ह्यांची कांदा बटाटे दाखवा की कांदा बटाटे
कांदे बटाटे घेतली आत्ता, गाडी आलती गावात. कशी भेटली हो कांदे?
शंभरला पाच किलो.
शंभरला पाच, चांगले आहेत. हम्म. आणि ह्यांच्या ह्यांना सांगितले आता वाटाला.
घ्या थोडा, घ्या घ्या
हे बघा, आपला अलिबागचा मसाल्याचं काम चालू आहे. तुम्हाला पण पाहिजे असेल अलिबागचा मसाला तर विकत घेऊ शकता तुम्ही online, all India home delivery आहे.
बसा ना बस. अरे बाई बरं, तिचा काय बरं चाललाय ती बरं.
आता नाश्त्याचा टाइम झालाय
नाश्त्याचा टाइम झाला आता, टी टाइम.
आले आले.
ठीक आहे.
हम्म.
म्हणून फरसाण वाटायला आले.
अरे गपरा.
खादीसाठी आली पण चार मिरच्या नाही मोडला.
पण ते प्रत्येक शूटिंगला हीच लालच साडी आली तिची.
फरसाण वाटायला आले ना. हा.
हो, प्रत्येकाला लाल साडी आली.
आज पण नाही बदलला त्यांनी. दे.
बघणारे काय बोलतील, या बाईची एकच साडी दिसते.
चहा पण आलाय बघा.
नाही खोकला आहे तो.
अरे कुरमुरे की शेव कसली आली रे सोनी दे.
हा कोरा चहा आहे आणि हा दुधाचा चहा.
नाही शेवायची मग त्याच्यात
काय काय ना,
अरे शेव, ए सोनी शेव नको टाकू.
तेलकट.
सोनी शेव नको टाकू.
चहा चहा दे, चहा दे.
हा बघा आपला अलिबागचा मसाला आत्ताच बाबांनी पॅक केलाय. ही धणा पावडर आहे. ओके, ही धणा पावडर पॅक केली. आणि हा अलिबागचा मसाला जो चुलीवर भाजलेला आहे अलिबागचा मसाला, किंमत आहे फक्त आठशे वीस रुपये किलो आपल्या इथे. आणि कुरिअरनी मागवला तर मुंबईला साधारण पन्नास रुपये घेतात एक किलोपर्यंत. मुंबई, ठाणे, पुणे पन्नास रुपये घेतात.
कधी काल मी
आता एवढ्या ह्या ऑर्डर पॅक करायचेत.
रात्री आले असेल तर काल मी संध्याकाळी त्यांच्यात गेलो होतो.
अक्षूच्या पायाला पण जाम दुखते सध्या, फिजिओथेरपी चालू आहे ना, म्हणून ते आराम करत झोपलेले आता. अक्षू कधी कशी आहे तब्येत आता?
मस्त.
हम्म, जास्त झोप झालेली दिसते. जाम तिचा पाय दुखतोय आज, कारण का फिजिओथेरपी जास्त झाले. चला, यातून तुम्हाला कळलं असेल आपला कसा मसाला बनतो. आणि मसाला कसा बनतो बोलल्यावर तुम्हाला मागवायला काय हरकत नाही. शुद्धतेची पूर्ण गॅरंटी आपली <laughs> आणि चवीची पण गॅरंटी आहे. म्हणजे चव चुलीवरची म्हटल्यावर गावचं कोणाला खायला भेटत नाही एकतर, आणि आपण अशी चुलीवरचं भाजलेलं विकतोय मसाला. <laughs> आणि खास त्यासाठीच आपण चालू केला आहे की गावात गावातल्या लोकांना खायला भेटत नाही, शुद्ध असतं ते. आणि शुद्ध म्हणजे मी का बोलतोय की आपल्याकडे काय भेसळ वगैरे करत नाही बिलकुल, जे आहे तसं आपण बनवतो. कलर येलर तर बिलकुल नाही. तुम्ही बघा, मग मसाला वापरून बघा कलर कसा येतोय तुम्हाला. आणि हे बघा काम तर चाललं आहे आपलं. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. <laughs> तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.